चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि सर्वांनी टायटल वाचलं. सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की सोयाबीनची पेरणी करत असताना कोणत्या खताचा करायला पाहिजे वापर. सध्याचा हा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की सोयाबीनची पेरणी करत असताना कोणत्या खताचा करायला पाहिजे वापर की ज्याच्यामुळे यंदाच्या वर्षी सोयाबीनच्या पिकातून रेकॉर्ड उत्पादन घेण्याचा मनसुबा व मार्ग होऊ शकतो या ठिकाणी मोकळा. मला वाटते सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव म्हणजे तुम्हाला सुद्धा हाच प्रश्न पडला आहे. कारण काही जणांचा विचार आहे की आम्ही सोयाबीनच्या पेरणीच्या वेळेस डी ए पीचा वापर करावा, काही जण विचार करतात वीस वीस झिरो तेरा आणि काही जणांना डी ए पी पण मिळत नाही, वीस वीस झिरो तेरा पण मिळत नाही, मग इतर कोणत्या खताचा वापर करायचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे सोयाबीनच्या पिकाला सुरुवातीच्या कालावधीत जेव्हा आपण हा डोस देतो त्यावेळेस कोणत्या अन्नद्रव्याची गरज असते आणि हे अन्नद्रव्य नक्की कोणत्या खतातून आपण परिपूर्णरित्या त्या ठिकाणी पुरवू शकतो की ज्याच्यामुळे सोयाबीनच्या पिकात उत्पादन वाढीसाठी होणार भरघोस फायदा. चला तर मग या तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर घेऊयात की सोयाबीनची पेरणी करत असताना कोणत्या खताचा करायला पाहिजे या ठिकाणी वापर. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओला पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. मित्रांनो, सर्वांच्या मनातील सर्वात महत्त्वाचा जो सवाल आहे की सोयाबीनची पेरणी करत असताना कोणत्या खताचा वापर करायला पाहिजे आणि हाच प्रश्न तुम्हाला पण सतावत आहे की नक्की सोयाबीनची पेरणी करत असताना सोयाबीनच्या पिकाला कोणत्या खताची आवश्यकता असते, कोणत्या अन्न घटकाची आवश्यकता असते आणि हे अन्न घटक कोणत्या खतातून परिपूर्ण होऊ शकतात की ज्यामुळे सोयाबीनचे रेकॉर्ड उत्पादन मिळवण्याचा मार्ग होऊ शकतो मोकळा. चला हे सांगतो तुम्हाला समजा. बरेच माझे सामान्य कास्तकार बांधव आहेत की ते डायरेक्टली सांगतात की आपण सोयाबीनमध्ये डी ए पी वापरावा किंवा हा खत वापरावा, हा खत वापरू नये. पण मुख्यत्वे सोयाबीनच्या पिकाला कोणत्या खताची व अन्नद्रव्याची आवश्यकता असते हे समजून घेणं गरजेचं आहे. बघा मित्रांनो, आता अन्नद्रव्यांमध्ये जर विचार केला तर प्राथमिक अन्नद्रव्यांमध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि त्यासोबत असणारं पोटॅशियम हे अत्यंत महत्त्वाचं मानले जाते. आता तुम्हाला सांगतो याच्या स्टेज असतात. ज्या वेळेस पीक वाढीच्या अवस्थेत असते त्यावेळेस जास्तीत जास्त नायट्रोजनची गरज असते. ज्या वेळेस पिकाला कळ्या आणि फुलं लागतात त्यावेळेस पिकाला आवश्यकता असते ती फॉस्फरसची आणि ज्या वेळेस तुम्हाला माहिती आहे की पिकामध्ये सोला भरण्याची अवस्था येते त्यावेळेस पोटॅशियमची आवश्यकता असते.
आता याला एन पी के म्हणतात. मग मला सांगा की आपल्याला कोणत्या खताची निवड करायला पाहिजे की जिथं पोटॅशियम अजिबात नाही, कारण पोटॅशियमची गरज सुरुवातीच्या साठ दिवसात अजिबात नसते. गरज असते सर्वात जास्त सुरुवातीच्या परिस्थितीमध्ये नायट्रोजनची आणि फॉस्फरसची. मग हे कंटेंट असणारे खत कोणते? तर लक्षात घ्या, आपण डी ए पीचा विचार करूयात, डाय अमोनिया फॉस्फेट. तर याच्यामध्ये अठरा टक्के नायट्रोजन असते आणि शेहेचाळीस टक्के या ठिकाणी फॉस्फरस आणि शून्य टक्के असते पोटॅशियम. म्हणजे आपण सोयाबीनच्या पिकाला या खताचा वापर करावा का? तर सुरुवातीला पाहिजे नायट्रोजन आणि फॉस्फरस, तर म्हणजे शंभर टक्के डोळे झाकून आपण या खताचा वापर करू शकतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की याच्याऐवजी दुसरं कोणतं खत, वीस झिरो तेरा चालेल. हां, वीस टक्के नायट्रोजन, वीस टक्के फॉस्फरस, झिरो टक्के या ठिकाणी आहे ते पोटॅशियम, तेरा टक्के सल्फर. तर हे पण खत शंभर टक्के चालते, काय प्रॉब्लेम नाही. फक्त इथं गोष्ट काय की ज्यावेळेस कळ्या लागतील, फुलं लागतील, त्यावेळेस मात्र आपल्याला फॉस्फरस असणाऱ्या विद्राव्य खताचा वरून फवारणीद्वारे वापर करावा लागेल, म्हणजे जसं की बारा एकसष्ट झिरो झिरो. त्यानंतर म्हणजे हे दोन्ही खतं वापरू शकतो. त्यानंतर विचार केला दहा सव्वीस सव्वीस, याच्यात पोटॅशियम सव्वीस टक्के, नायट्रोजन दहा टक्के, म्हणजे जे पाहिजे ते या ठिकाणी नाही आहे आणि जे नाही पाहिजे ते आहे, अजिबात वापरू नका. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा किंवा चौदा पस्तीस चौदा, चौदा टक्के नायट्रोजन, चौदा टक्के या ठिकाणी पोटॅशियम, पस्तीस टक्के हे पण चालत नाही. नऊ चोवीस चोवीस अजिबात नाही. आठ एकवीस एकवीस इतर कोणतेही खत चालत नाही. म्हणजे आपल्याला नायट्रोजन आणि फॉस्फरस पहिले दोन घटक पाहिजे आणि तिसरा घटक झिरो असला तरी काही प्रॉब्लेम नाही. चौथा घटक दाखवतात तो सल्फर असतो. आणि हे तेलवर्गीय पीक आहे, त्यामुळे जर वीस झिरो तेरा वापरलं तर अत्यंत उत्तम. पण डी ए पी वापरत असाल तर माझं मत आहे की एक पाच ते सात किलो एकरी आपण सल्फर वेगळं दिलं तर तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी वजनदार जो आहे तो सोला भरतो आणि तुम्हाला उत्पादन एकरी जवळपास एक ते दोन क्विंटलचा फरक पडताना दिसू शकतो. म्हणजे वीस झिरो तेरा असेल तर वेगळं सल्फर देऊ नका. जर आपण डी ए पी वापरत असाल तर वेगळं सल्फर एक पाच सात किलो आपण या ठिकाणी पेरत असताना द्यायला पाहिजे. तर हा हे होतं मित्रांनो तुमच्या प्रश्नाचं उत्तर की बाबा आपण सोयाबीनची पेरणी करत असताना नक्की कोणत्या खताचा वापर करायला पाहिजे आणि का करायला पाहिजे आणि त्याचा काय होणार फायदा. मला वाटते सर्व प्रश्नांचे उत्तर अचूक मिळाले आहेत. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडते Mazi sheti मिळत तो पण सर्व कास्तकार बांधवाच्या आचरण मानतो. मनापासून खूप खूप आभार.